आज आपण आळणची रेसिपी बघणार आहोत. लोकांना आळण म्हणजे काही समजणार नाही, तर मी दुसऱ्या भाषेत सांगते, म्हणजे दुसऱ्या पद्धतीत सांगते. ह्याच पदार्थाला आपण खीरसुद्धा म्हणू शकतो, गव्हाच्या पिठाची खीर. तर आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि खूप छान बनवते ती. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मध्ये 1 चमचा तूप गरम करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आज ही आपण पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. अशा पद्धतीने मंद गॅसवर चॉकलेटी कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता कढईमध्ये 2 चमचे 2 वाट्या पाणी गरम करून घ्यायचे. आता 2 वाट्या आपण पाणी ओतले छोट्या वाटीने, त्याच वाटीने 1 वाटी ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. 1 वाटी साखर घालायची आहे. ह्याच्यामध्ये आता 1 चमचा वेलची पूड, वेलची जायफळची पूड टाकून घ्यायची. गोड पदार्थ आहे हा. काजू आणि बदामाचे काप टाकून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाजून घेतलेलं जे गव्हाचं पीठ होतं ते ह्याच्यामध्ये घालून एकसारखं हलवून घ्यायचे. थोडं थोडं घालायचे एकदम आणि हलवून घ्यायचे सगळं. तर हे बघा, हे 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. किती सुंदर झाले बघा हे. गव्हाच्या पिठाची खीर. आम्ही लहानपणी आवडीनं खायचो हा पदार्थ. आळण म्हणतात ह्याला. जुन्या लोकांमध्ये हा आळण म्हणूनच होता, पण आता अलीकडे हे सगळे खीर म्हणायला लागलेले आहेत ह्याच पदार्थाला. तर हे बघा असं किती छान दिसतंय. हे तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. पूर्वी लोक लहानपणी आम्ही ही चपातीसोबतच खायचो, इतकं मस्त लागते हे. आणि असं सुद्धा आता सूप वगैरे लोक करून पितातच, त्याच्याऐवजी हे तुम्ही पिऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास चॅनलला लाईक करा.